सिद्धार्थ नगर भागातील माजी नगरसेवकाचे अतिक्रमण पाडून कारवाई करण्याची मागणी. सिद्धार्थ नगर भागातील नागरिकांच्या वतीने मनपा उपायुक्त यांना निवेदन. Ahmednagar शहरातील सिद्धार्थ नगर येथील माजी नगरसेवक दिप चव्हाण यांनी राहत असलेल्या म्युनिसिपल कॉलनी येथे त्यांनी त्यांच्या राहत्या घरी विनापरवानगी जास्तीचे वाढीव बांधकाम केलेले आहे. त्यामुळे त्यांचे हे अतिक्रमण त्वरित पाडण्यात यावे आणि त्यांच्या पत्नी शीला चव्हाण यांना अपात्र करून कारवाई करण्यात यावी. या मागणीचे निवेदन मनपा अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांना देताना अक्षय जाधव, मनोज जाधव, सागर पगारे, विशाल साठे, शरद कांबळे, प्रेम साठे, सागर भावले आदी उपस्थित होते. पुढे निवेदनात म्हटले की राहत्या घराचे मोजमाप करून घर बांधतानाची परवानगी आणि भोगवटा प्रमाणपत्र पाहणी करावी. याप्रमाणे प्रमाणपत्राचे बांधकाम आहे किंवा नाही ते पाहून कारवाई करण्यात यावी. तसेच सर्जेपुरा लालटाकी रोडवर जे वीर गोगादेव मंदिर आहे तेथे चव्हाण कुटुंबियांनी अतिक्रमण केलेले आहे. ती सर्व जागा शासनाची असून त्यांनी समाजाची आणि नगरपालिकेची फसवणूक करून सर्व जागा आपल्या ताब्यामध्ये ठेवली आहे. या मंदिरामागे अनधिकृतपणे ऑफिस केलेले आहे व त्यामुळे मंदिराचे पावित्र्य भंग झालेले आहेत. तसेच ऑफिस लवकरात लवकर पाडण्यात यावे आणि चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.